नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी बटाटा आणि साबुदाण्याची चकली. तर बटाटा साबुदाण्याची चकली बनवण्यासाठी इथे मी एक किलो साबुदाणा घेतला आहे आणि साबुदाणा ह्या डब्याच्या डब्याच्या मापा एवढा घेतला आहे. म्हणजे हे आपला हा एक किलोचा डबा आहे आणि ह्या डब्यात आपण मोजून घेतलेला आहे. आणि आता आपण मोठ्या भांड्यात साबुदाणा टाकून घेऊ. तर साबुदाणा आपण मोठ्या भांड्यात टाकून घेतला आणि आता स्वच्छ दोन पाण्यांनी त्याला धुवून घेणार आहोत. तर इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि छान आता आपण या साबुदाण्याला धुवून घेणार आहोत. तर आपण साबुदाणा छान दोन पाण्यांनी धुवून घेतलेला आहे आणि आता आपण या साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला साबुदाण्याच्या अगदी हलकसं वर आलेलं आलेलं असावं. तुम्ही बघू शकता अगदी थोडं अर्धा इंचपेक्षा सुद्धा कमी एवढं पाणी आपण साबुदाण्यात टाकलेलं आहे आणि साबुदाणा आपण तीन तास छान भिजवून घेऊया. तर आम्ही साबुदाणा इथे पाणी टाकून भिजवून घेतलेला आहे आणि आपण आता साबुदाणा झाकून ठेवणार आहोत. तर आपला साबुदाणा भिजवायला आपल्याला चार तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ज्या डब्याने आपण साबुदाणा घेतलेला होता एक डब्बा भरून, त्याच डब्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी छान आपल्याला खडखडून उकळी आणायची आहे या पाण्याला. आणि खडखडून उकळी आल्यावर आपल्याला हे पाणी या साबुदाण्यात टाकून घ्यायचं आहे. तर मी आता या पाण्याला छान अशी उकळी आणून घेते. तर इथे आपण डबाभर पाणी घेतलेलं होतं आणि त्या डब्बा भरून आपण पाणी खडखडून छान उकडून घेतलेलं आहे. आणि आता हे उकडलेलं पाणी आपल्याला या आपल्या साबुदाण्यात टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, या उकडलेल्या पाण्याने आपला साबुदाणा छान असा भिजेल अजून. आणि आता मी पूर्ण एक डबा पाणी उकडलेलं ह्या साबुदाण्यात टाकून दिलेलं आहे. आणि आता आपल्याला हा साबुदाणा मिक्स करून झाकण परत ठेवून द्यायचं आहे. तर मी आपला हा साबुदाणा अजून रात्रभर झाकून ठेवणार आहे. तर आपण रात्री साबुदाणा भिजवून ठेवलेला होता आणि उकळलेलं पाणीसुद्धा साबुदाण्यात टाकलं होतं. तर आता आपला साबुदाणा बघूया आपण. आणि आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा भिजला गेला आहे. अगदी लगेच तो दाबला जातोय. अगदी छान असा साबुदाणा भिजलेला आहे आणि आता आपण याच्या चकल्या बनवणार आहोत. तर एक किलो साबुदाण्यासाठी मी इथे दोन किलो बटाटे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत आणि हे दोन किलो बटाटे छान मी कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घेतल्यात आणि हे बटाटेसुद्धा आपले उकडून गेलेले आहेत. आणि आता आपल्याला बटाटे हे सोलून घ्यायचे आहेत. तर मी आता बटाटे सोलून घेणार आहे. सगळे बटाटे आपण आता सोलून घेऊ. तर आपण आता सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि हे सोललेले बटाटे आपल्याला हे इथे मी पातेलं घेतलेले आहे. पातेलं घेतलं आहे ना, पातेल्यावर ही आपली पुरण गाळ्याची चाळणी घेतलेली आहे आणि ह्या चाळणीमधून आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. तर मॅश करण्यासाठी आपण असा बटाटा ठेवला आणि या मॅशरनं आपल्याला असे दाबून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज आपले बटाटे चाळणीमधून निघून जात आहेत. या पद्धतीने आपल्याला पूर्ण बटाटे असे मॅश करून घ्यायचे आहेत. या प्रकारे सगळे बटाटे मी मॅश करून घेणार आहे. तर बटाटे पूर्ण आपण मॅश करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता बटाट्याचा छान असा लगदा तयार झालेला आहे. आणि आता हा लगदा आपल्याला ह्या साबुदाण्यात टाकून घ्यायचा आहे. तर साबुदाण्याचं भांडं छोटं असल्यामुळे मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे आणि या मोठ्या पातेल्यात आपल्याला आता हे भिजलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे पूर्ण. तर पूर्ण साबुदाणा मी या मोठ्या पातेल्यात टाकून घेते आणि आपला हा बटाट्याचा लगदासुद्धा आपल्याला या साबुदाण्यात टाकून घ्यायचा आहे. तर आपले एक किलो साबुदाणा आणि दोन किलो बटाटे असं हे मिश्रण पूर्ण आपल्याला एकत्रित करायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी त्या हात हातानेच मिक्स करणार आहे, कारण हाताने छान मिक्स होते, आपल्या चमच्याने एवढं छान मिक्स होत नाही. इथे मी इथे मी चार चमचे एवढे मीठ घेतलेले आहे. पोहे खायचे चार चमचे मीठ घेतलेले आहे आणि दोन चमचे तिखट घेतलेले आहे. तर आपल्याला हे सुद्धा या मिश्रणात पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आपण दोन चमचे जिरे घेतलेले आहे, पण जिरे मात्र आपल्याला आता टाकायचं नाही, जिरे आपण नंतर टाकणार आहोत. याचं कारण हे की जर आपण जिरं आता टाकलं तर आपल्या जिऱ्याचा रंग येतो चकलीला आणि चकली आपली पिवळसर होऊ शकते. म्हणून मी जिरे वाटीत घेतले आणि ते आपल्याला नंतर टाकायचे आहे. आता हे सगळं मिश्रण मी चांगलं एकजीव करून घेणार आहे.
तर हे मिश्रण आपण अगदी एकजीव करून घेतलेले आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे वाफवायला. तर वाफवायला ठेवण्या अगोदर आपण ज्या डब्याने साबुदाणा घेतला होता त्याच डब्याने अर्धा डबा एवढं उकळलेलं पाणी आपल्याला या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण अर्धा डबा पाणी मी छान उकळून घेतलं होतं आणि ते पाणी आपण छान या मिश्रणामध्ये आता मिक्स करून घेऊया. पाणी टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम दोन मिनटासाठी मोठी करायची आहे. पातेल्यात ठेवायचं आहे आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊ आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनटं आता हे छान शिजवून घ्यायचं आहे आणि मधून मधून आपल्याला ते परतूनसुद्धा घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि याला आता आपण आता शिजवून घेऊया. आपलं मिश्रण आता छान शिजून गेलेलं आहे आणि आपलं हे चकलीचं मिश्रण वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घेतलेलं आहे आपण. आणि तुम्हाला मी दाखवते, आपलं मिश्रण बघू शकता तुम्ही, छान वाघसुद्धा आलेला आहे. आणि आपल्याला जिरं आपण टाकलेलं नव्हतं आणि जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही जिरे स्किप करू शकतात आणि जर खात असला तर असं नंतर आपण जिरं टाकायचं. अगोदर जिरं टाकलं तर जिऱ्याचा रंग येतो आणि आपली चकली पिवळसर होते. तर मी आता गॅसवरून पातेलं खाली उतरवलेलं आहे आणि आता आपल्याला चकली टाकायची म्हणून मी आता हे जिरे ह्या मिश्रणात टाकून घेतलं आणि जिरंसुद्धा आपण छान मिक्स करून घेऊ. तर हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे मी साचा घेतलेला आहे. साचा धुवून स्वच्छ आपल्याला साच्यात आतून थोडं तेलाचा हात, अगदी मामूली तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि लावल्यानंतर आपल्याला ह्या साच्यामध्ये हे पीठ भरायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला साच्यामध्ये पीठ भरायचं आहे आणि आता आपण साच्यामध्ये पीठ भरून आता चकली टाकून घेणार आहोत. तर इथे मी प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे. या प्लास्टिक पेपरावर आपल्याला चकल्या टाकायच्या आहेत. हा प्लास्टिक पेपर आहे आणि तो पेपर मी इथे गच्चीवर टाकलेला आहे. प्लास्टिक पेपरावरती आपल्याला या पद्धतीने चकली टाकून घ्यायची आहे. अशा हळूवार चकली आपण टाकायची. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे जर साचा नसला चकली टाकायचा तर आपण अशी हे मिठाची कॅरी बॅग घेऊ शकतो. तुम्ही कुठलीही कॅरी बॅग घेऊ शकता आणि त्या कॅरी बॅगने आपल्याला अशी चकली टाकता येऊ शकते. तुम्ही बघू शकता हिच्या ह्या कॅरी बॅगने अगदी छान अशी आपली चकली तयार होते. ह्या पद्धतीने तुम्ही चकली टाकू शकतात जर आपल्याकडे साचा नसला. तुम्हाला दुसरी टाकून दाखवते.
तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण ज्या चकल्या बनवल्या होत्या त्या प्लास्टिक पेपरवरून काढून घेतल्या आणि दोन दिवस छान उन्हात वाळवून घेतले. आता तुम्ही बघू शकता आपल्या चकल्या छान वाळलेल्या आहेत आणि अगदी कोरड्या झालेल्या आहेत. तर आपण आता त्यांना तळून बघणार आहोत. तर इथे मी कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि आता आपण आप-, आपली चकली तळून बघणार आहोत. तर आता चकली आपण बघू. तुम्ही बघू शकता आपली चकली किती फुलून निघते ते, अगदी मोठी होते आहे. तर मी अशा दोन तीन चकल्या तुम्हाला तळून दाखवणार आहे. आपल्या चकलीला जास्त तेलसुद्धा लागत नाही, आपण कमी तेलात सुद्धा ती तळू शकतो. अगदी दुप्पट आपली चकली फुलत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघितलं की आपल्या चकली किती दोन अगदी चार पटीने फुललेली आहे आणि अगदी नरमसुद्धा झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी नरम झालेली आहे, अगदी खरपूस अशी झालेली आहे आपली चकली. आणि अशी चकली तुम्ही सुद्धा बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे ही, अगदी सोपी पद्धत आहे बनवायची. आणि आपण ह्या चकल्या आता तळूनसुद्धा बघितल्या आणि छान दोन दिवस उन्हात वाळवलेल्या आहेत आणि खायला खूप क्रंची झालेले आहेत आणि अगदी खरपूससुद्धा झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा चकल्या बनवून पहा आणि जर तुम्हाला हा चकलीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.